मित्रांनो नमस्कार. आपल्या चॅनलवरती पाठीमागे एक व्हिडिओ बनवला, त्याला चांगला सपोर्ट केला, त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. पुन्हा एकदा एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे राजकारणातलाच. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील तर मला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, मी नक्कीच जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आपण पाहत आहोत की आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकांचं राजकारण कशा पद्धतीनं तापलेलं आहे आणि या तापलेल्या राजकारणावरती प्रत्येकजण आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न करतोय. प्रत्येकाची वेगवेगळी स्ट्रॅटेजी, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं प्रचार यंत्रणा वगैरे सगळ्या राबवतोय आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशात तर चाललेलंच आहे, पण आपल्या महाराष्ट्रातली बातच जरा वेगळी, त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये जरा वेगवेगळं वातावरण आहे मित्रांनो. परंतु या महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वात मोठा पक्ष जो होता भारतीय जनता पार्टी, त्या पक्षाची कुठेतरी हार होताना त्या पक्षाच्या नेत्यांना यातली थोडीशी तरी जाणीव होताना दिसते. ती कशी मित्रांनो, हे तुम्हाला मी नक्कीच पुढच्या पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सम सांगेल. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला नक्कीच आपल्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये जे काही मला सांगायचं आहे ते तुमच्या लक्षात येईल याची मी नक्कीच मला खात्री आहे आणि तुम्हीसुद्धा खूप प्रेम देचाल त्या व्हिडिओला, एवढी इच्छा. मित्रांनो, दोन टप्प्यातलं मतदान झालं. आपल्याकडं ज्या पद्धतीनं टप्पे पाडले गेले, खरं तर एवढ्या टप्प्यात कधीच मतदान होत नव्हतं, परंतु आपल्याकडे दोन टप्प्यामध्ये आता सध्या मतदान झालेलं आहे. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त भाग तो विदर्भातलाच आहे आणि विदर्भ हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. नितीन गडकरी असतील, देवेंद्र फडणवीस असतील, यांचा तो एक गड मानला जातो. परंतु तिथं मतदानाची टक्केवारी अत्यंत घसरलेली, अत्यंत घसरलेली, म्हणजे पन्नास टक्के सुद्धा मतदान त्या ठिकाणी झालेलं नाही. आता मतदान पन्नास टक्के होणं हे किती धोकादायक आहे हे जास्तीत ज्याचं जास्त आमदार खासदार जो मोठा पक्ष असतो यालाच माहिती असतं, कारण त्यांचा सर्व भिस्त त्या टक्केवारीवरती असते, लोकांनी किती मतदान केलं यावरती असतं. पन्नास टक्के, पंचावन्न टक्के, पासष्ट, जास्तीत जास्त पासष्ट आणि कमीत कमी चाळीस टक्के सुद्धा मतदान त्या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीला नक्कीच वाटतंय की इथं कुठेतरी आपलं काहीतरी चुकलेलं आहे, म्हणून भारतीय जनता पार्टीने जास्तीत जास्त जागा निवड निवडून निवडण्याचा जो काही लढवण्याचा जो काही निर्णय घेतला होता तो कुठेतरी माघारी घेतला आणि ठाण्याची जागा असेल, औरंगाबाद सॉरी औरंगाबाद आत्ताचं संभाजीनगर हिथली जागा असेल, ही सुद्धा ज्याची होती त्याला देऊन टाकली, म्हणजेच शिवसेनेला दिली आणि एकनाथ शिंदे पंधरा जागा लढवत आहेत. मित्रांनो, आत्ता जर पाहिलं आपण तर ठाण्याची जागा ही एकनाथ शिंदे लढवत नव्हते किंवा एकनाथ शिंदेंना ती दिलेली नव्हती, ती भाजप स्वतः घेणार होतं. नाशिकची जागा असेल, परंतु भाजपला कळून चुकलं की आपण जे आहे ते तरी आपलं वाचवणं गरजेचं आहे, उगाच जास्तीच्या नादामध्ये आहे ते चांगल्या जागा आपल्या जातील, त्याच्यामुळं हे यांना लक लाभो, यांची सहानुभूती यांना मिळो. यांना समजलं की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची सहानुभूती खरोखरच खूप जास्त आहे आणि याचा नक्कीच फटका बसेल आणि म्हणूनच मोदी साहेबांच्या जास्तीत जास्त सभा आता पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा काही मराठवाड्यातला भाग असेल या ठिकाणी होताना दिसत आहेत आपल्याला.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय हे जर तुमच्या लक्षात आलं असेल तर हेच की निवडणुका या अत्यंत भावनिकतेवरती गेल्या आहेत, विकासाचे मुद्दे मागे पडत आहेत, बऱ्याच गोष्टी होत आहेत आणि होणं कितपत योग्य आहे हे ज्याचं त्यांनी ठरवावं. परंतु इलेक्शन म्हटलं की या सगळ्या गोष्टी आल्यात आणि या सगळ्या गोष्टीचा कुठे ना कुठेतरी धागादोरा पकडूनच हे राजकारणी पुढे जात असतात. कुठलाच राजकारणी धुतल्या तांदळाचा नसतो आणि कुठलाच राजकारणी हा पूर्णपणे स्वच्छ देखील नसतो. हे सगळं ज्याचं म्हणजे पूर्णपणे बरबाद बरबटलेलाही नसतो, हा ज्याच्या त्याच्या पॉईंटनुसार जो तो आपलं राजकारण करत असतो. परंतु भारतीय जनता पार्टीनं ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये दोन पक्ष फोडले, त्याच्यामध्ये शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल, याचा फटका या लोकसभेत नक्कीच बसतोय का बसतोय का तर हो नक्कीच बसतोय. आणि याचसाठी बसतोय की यांनी जे केलं हे लोकांना आवडलेलं नाही, लोकांच्या पचनी पडलेलं नाही. त्याच्यामुळे मोदींच्या आत्ता सभा ज्या आहेत त्या जास्तीत जास्त होण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेलेला आहे. कारण जे महत्त्वाचे त्यांच्याकडे, जसा पुण्यातला त्यांना वाटतं की हे डोळे झाकून आपलं निवडून येणार, तिथे सुद्धा त्यांनी आता खूप चांगली स्ट्रॅटेजी राबवण्याचा प्रयत्न केला. याचा अर्थ हाच की ओव्हर कॉन्फिडन्स किंवा चारशे पारच्या नादामध्ये आहे ते हातातलं निष्ठाय नको ही भूमिका त्यांनी त्या ठिकाणी घेतली आणि त्याच्यामुळं शिवसेनेला ज्या पंधरा जागा आल्या त्या पंधरा जागा त्यांना येणार नव्हत्या, त्यांना लईतले दहा ते बारा जागा दिल्या असत्या. नाशिकची जागा असेल किंवा संभाजीनगरची जागा असेल किंवा ठाण्याची जागा असेल, या जागा भाजप स्वतः लढवणार होतं. परंतु ही पुढची परिस्थिती लक्षात घेता भाजपनी आपल्या पंचवीस जागा ज्या काही लढवत आहेत त्यावरती समाधान मानलं आणि पुढचा एकूणच बिस्तर हा यांच्यावरती सोडून दिला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनल आपल्या सबस्क्राईब करा आणि असे चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती नेहमीच व्हिजिट करत राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.